कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करा. कर्णपुत्र वृषकेतूची पावला इथपर्यंत वळली. उद्दिष्ट सफल केल्याशिवाय मी माग जाणार नाही. नाट्यप्रेमी सोनू गावडे, सोनू गावडे यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करत लाखोचं पार्श्व आहे. नाट्यप्रेमी सोनू गावडे यांचे आभार मानतोय. जमल्या तमाम नाट्यसंघाला वंदन करून पारितोषिक वृद्धिंगत सफल करेल आणि खऱ्या अर्थानं माझी त्या भीषणाचा शेवट पांडव कटकात येऊन झाला. कदाचित आमच्या नेत्रासमोर उभी असणारी ही स्त्री म्हणजेच त्या भीषणाची माता असावी, जिचा काल आम्हा पांडव विराट झाला. तेव्हा आधी ओळखी करून घ्यावी, तदनंतर आमचे विचार यांच्या समोर प्रकट करायचे आहे. प्रणाम.
आशीर्वाद. आश्चर्य.
आश्चर्य.
प्रणाम करणारी व्यक्ती कोण?
ऐका, पांडव कटकातील एक वीर कर्णपुत्र वृषकेतू अशी माझ्या देहाला
इथं येण्याचं कारण कळेल का मला?
एक खऱ्या अर्थानं आपण एक स्त्री आहात आणि आपण एक स्त्री असून सुद्धा आमच्या नेत्रासमोर एक वीरांगना म्हणून आपण उभे राहिला.
होय
खऱ्या अर्थानं आपली ओळखी परिपूर्णरित्या आम्हाला आहे, कारण आमच्या पांडव कटकातील एक वीर म्हणजे मेघवर्ण आपल्याशी संघर्ष करून माघारी गेला.
होय.
अर्थात या आपल्या पराक्रमाला, आपल्या तत्वाला प्रथमतः या कर्णपुत्र ऋषकेतूचा सविनय प्रणाम.
शाबास. काय म्हणालास? तुमच्याच कटकातील मेघवर्ण आमच्याशी युद्ध करून माग गेला. मी तर त्याला बंधन केलंय. तो माग गेला नाही तर त्याला मी बंधन केलंय, माझ्या येत आहे तो.
अगदी ऐका, बोललात तुम्ही रास्त बोलला.
मग
मेघवर्णाचा तुमच्या बरोबर संघर्ष झाला, शस्त्र संघर्ष.
होय,
या शस्त्र संघर्षात त्याला पराभव प्राप्त झाला.
अगदी
त्यात तुम्ही त्याला बंधन करून ठेवला, तिथपर्यंत आम्हाला माहित आहे.
अगदी. नाही, असं मी का म्हटलं? माझ्या मनात शंका निर्माण झाली. ज्याला मी बंधन केलं तो आमच्या येथून सुटला की काय, म्हणजे आमचे बंध कमी पडले की काय, असं क्षणभर वाटलं, म्हणून शंकेचं निरसन केलं.
म्हणजे ज्याला जिथं तुम्ही बंधन करून ठेवला तिथली आखणी डळमळीत होती की काय?
हो, नाही, डळमळीत असूच शकत नाही.
मग तुम्हाला कसं काय वाटलं तो सुटून गेला?
याला कारण आहे, न जाणू न कळे भूतो न भविष्यत आहे.
स्पष्ट करा.
तुम्ही कोणत्या तऱ्हेनं डाव खेळाल हे काही सांगता येणार नाही, कारण याच्या अगोदर माझ्या नवऱ्याच्या बाबतीत पांडवांनी डाव काय खेळले याची पूर्ण कल्पना मला आहे, म्हणून मी विचारलं.
पांडवांनी तुमच्या नवऱ्याबद्दल डाव खेळले आणि म्हणूनच तोच डाव पुनश्च आता इथं आम्ही खेळू म्हणून तुम्ही अशी शंका उपस्थित केला.
नाही, संशय निर्माण झाला म्हणून संशयाचा निर्माण मी या क्षणी मी माझ्या मनातून दूर करण्याचं कर्तव्य केलं.
बरोबर आहे. मनात निर्माण झालेला संशय हा वेळीच दुरापास्त केलेला बरा, म्हणजे नंतर होणारे वाद वेळीच थांबले जातात.
आणि म्हणूनच होय,
मी तुम्हाला काय म्हणालो, मेघवर्ण माघारी गेला म्हणजे मला काय म्हणायचं होतं, तुमच्या पराक्रमापुढे तो माग राहिला, तुमच्या पराक्रमापुढे मेघवर्ण हतबल ठरला, पराक्रमातून माघारी गेला, तुम्ही बंधन करून ठेवला तिथं आहे.
शब्दांचा खेळ करू नकोस.
मग शब्द का
कारण आहे ही शौरी शब्दांचा खेळ करू शकते आणि तिला शब्दांचा खेळ समजू शकतो, तेव्हा शब्दांचा खेळ करू नको. अजून माझे कर्ण बधीर झालेले नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची माझी ग्रंथिका हातात झाली, तुमचे कर्ण बधीर आहेत की कसं आहे मला काही माहित नाही.
होय, नाही, तू जे काही भासवतोयस ते चुकीचं भासवू नको, म्हणजे मी वादाच्या भोवऱ्यात उभी राहू शकत नाही.
दुसरी गोष्ट, शब्दांचा खेळ, प्रश्न राहिला शब्दांच्या खेळाचा. मी तर खेळ खेळण्यासाठी उभा राहिलेलो नाही, माझं तत्व एकच बोलतोय, तुमच्या पुत्रानं भीषणानं आमचा यज्ञाश्व अडवला आणि म्हणूनच हा वाद सुरू झाला.
काय? होय, अगदी
अर्थात त्या भीषणाचा तर शेवट झाला. तेव्हा पांडवांच्या पराक्रमापुढे तुमचा पुत्र हतबल ठरला. जिज्ञासा अजूनही आमची एकच, त्या यज्ञाश्वाची यांच्या धर्म कार्यात आम्हाला नितांत गरज आहे. तेव्हा आपण त्या भीषणाच्या माता आहात, त्याच्या पश्चात त्या अश्वाच्या संरक्षणासाठी तुम्ही उभे राहिला नसा आम्हाला कळलं.
होय, अगदी पूर्णपणे सत्य आहे.
खऱ्या अर्थानं तुमचा पुत्र या इहलोकाची यात्रा संपून परलोकी गेला. तेव्हा ते तुमच्या पुत्राबाबत घडलं ते तुमच्या बाबतीत घडू नये असं जर का वाटत असेल तर यज्ञाश्वाची मुक्तता करा.
मग ऐक, माझ्या जीवनाचं वाटेल ते झालं तरी चालेल, मी त्याची तमा बाळगत नाही, पण माझ्या पुत्राचा त्यानं करण्याचं कर्तव्य केलं त्यांना मी कधी थारा देणार नाही.
खबरदार!
एवढंच नव्हे, अश्व तुमच्या स्वाधीन करू देणार नाही रक्ताचा थेंब असेपर्यंत.
हा तुमच्या मनाचा मनोनिर्धार झाला. मग मी सुद्धा तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलोय. माझी जिज्ञासा सफल झाल्याशिवाय मी कधी मागे जाणार नाही. या धर्म कार्यात त्या यज्ञाश्वाची आम्हाला नितांत गरज आहे. अर्थात आमचं ध्येय सफल केल्याशिवाय हा कर्मपुत्र वृषकेतू कधी मागे जाणार नाही. तुम्ही योग्य ते करून करा.
पण एक लक्षात ठेव, मी तुझ्या समोर उभी आहे.
काय ते
आता अश्वाची मुक्तता होत नाही. तुझ्या
मग अश्वाची मुक्तता जर होत असेल तर माझा निर्धार अश्वाची मुक्तता केल्याशिवाय मी मागे जाणार नाही. हे माझे शब्द, या शब्दाशी मी अजूनही ठाम आहे. तेव्हा तुमचं सकारात्मक पाऊल तुम्ही उचला.
पण ते कोणत्या तऱ्हेनं तू मुक्त करून देणार आहेस ते मला पाहायचं.
एकच जातीवंत खऱ्या अर्थानं सिंहाचा मी छावा आहे. अर्थात ज्या माझ्या पित्यानं आपल्या पराक्रमाचं प्रदर्शन या विश्वासमोर केलं आणि महारथी या स्पर्धेत पात्र ठरला, त्या महारथी कर्णाचा पुत्र प्रसंगी युद्ध करेल आणि खऱ्या अर्थानं माझा यज्ञाश्व मुक्त करून देईल.
अरे पराक्रमानं युद्ध करशील, प्रतिकारानं मला भेटण्याचं कर्तव्य करशील आणि अश्व मुक्त करण्यासाठी तू तयार होशील. मग मला सुद्धा पाहायचं आहे कोणत्या तऱ्हेनं मला तू प्रतिकार करतोय आहे आणि अश्वाची मुक्तता करतोय.
काय पाहायचं आहे? युद्धाचं आव्हान कर्णपुत्र वृषकेतू आपल्याला देतोय. आव्हान स्वीकार आणि पावलं उचला.
मग जर का तू मला आव्हान देत असेल तर माझ्या मुखातून निघणारे शब्द आहे रणमर्द वीरा नेती मुक्ती द्वारा, रणमर्द वीरा नेती मुक्ती द्वारा, रणमर्द वीरा नेती मुक्ती द्वारा, रण सोडून कधी जाशील, रण सोडून कधी जाशील, तो कैसा तो कैसा
काय करणार आहात? कोण मरणाविना मरणाविना मरणाविना
वाटिका
तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची.
याची संगत आम्हाला कशाला?
तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा
कोवळ्या मनाची वक्र मज दृष्टी गोडी रसाची कान्हो गोवरिया ऐसे वेड लाविले कान्हो गोवरिया. आहा, माझा वंश आहे मोठ्याचा, माझा वंश आहे मोठ्याचा, मी जवळ्याची जीव जवळ्याचा, ऐशी अनावरूपाचा आवती उचलिया, ऐसे वेड लाविले कान्हो गोवरिया. ओ आ, ऐ, पहा.